हॅलो.
हा ताई बोला.
गुरुदेव दत्त गुरुजी.
बोला ना.
हा, काल गेलेली, स्नान वगैरे केलं मी.
हम्म.
आणि फुलं वगैरे वाहिली गंगेला आणि मग स्नान केलं.
हम्म.
काल त्र्यंबकेश्वरला जाऊन आली.
वा वा.
<laughs> आणि गुरुजी ऐका ना, तुम्ही माझी विधी करायची शनिवारी आदल्या दिवशी आहे ना, सकाळी मला चार वाजता स्वप्न पडलं की अंगावरून माझ्या छोटं सापाचं पिल्लू उतरून म्हणजे सोडून दिलं, असं असं स्वप्न पडलेलं मला.
हम्म. हम्म. <laughs> बरोबर बरोबर.
तर ते स्वप्न आहे ना काल खरं झालं.
<laughs>
काल मी द्रोण मध्ये नाग घेतला, फुलं घेतली आणि दिवा लावून सोडून दिला.
हो. हो. <laughs>
म्हणजे मी पूजा खूप करते शंकराची गुरुजी, खूप करते खूप.
हो. हो.
तर मला ते काय दाखवलं स्वप्न मला काही समजलं नाही आणि मी अचानक गेली ते गुरुजी खरं सांगते तुमच्या आशीर्वाद आणि स्वामींचे म्हणजे स्वामींचे पण आशीर्वाद, दत्तांचे आशीर्वाद काय माहिती नाहीये. ते ते स्वप्न म्हणजे ते का दाखवलं मला स्वप्नामध्ये काढते म्हणजे मी काढते असं दाखवलं.
<laughs>
ते सापाचं पिल्लू काय गुरुजी?
बरोबर. कारण का कारण कसं असतं, साक्षात देव आपल्याला अ, फार कमी लोक आहेत की त्यांना देव दर्शन देतात.
हा. हो.
त्याच्यातला मी एक आहे. मला दर्शन दिलं आहे देवाने.
हा.
तर असे बरेच लोक आहेत की त्यांना देव लोक दर्शन देत नाहीत. ठीक आहे, मग त्यांना तुमच्या स्वरूपातच दाखवणार किंवा माझ्या स्वरूपात दाखवणार किंवा आपल्या आई वडिलांच्या स्वरूपात ते स्वतः प्रकट होतात, येतात आणि आपल्या स्वप्नात येतात आणि काहीतरी आपल्या शरीरातून ते काढतात.
हो हो गुरुजी, सापाच्या स्व- मी सांगते, छोटं पिल्लूचं सापाच्या स्वप्न ह्याच्यामध्ये आले ते, म्हणजे मी उचललं आणि टाकून दिलं, असं काही केलेलं नाहीये, फक्त मी एवढं स्वप्न मला पडलं.
हा. हो. हो. हो, याचा अर्थ असा होता ती वाईट शक्ती होती, ते वाईट होतं, ते पित्र होते, ते वाईट शक्ती होती आणि ते निघाली आणि ते आज तुम्ही प्रॅक्टिकल स्वरूपात ते तुम्ही केलं.
तर म्हणलं हा. हा.
गणित.
अच्छा, म्हणजे ती वाईट शक्ती होती, भूत प्रेत पण असू शकते ना.
हो हो, ते पूर्ण निगेटिव्ह एनर्जी निघाली.
अच्छा, तर मला मला भीती वाटली, म्हणलं गुरुजींना पहिलं स्वप्न सांगते, खूप छान स्वप्न पडलं गुरुजी.
<laughs> जबरदस्त.
कारण माझी माझ्या मला दाखवलं देवाने की तुझ्यावरच निघालेलं आहे. पण ती कशी पाय पायाची एक सव्वा महिना तरी मला सहन करायला लागला, थोडीशी आहे म्हणजे स्मरण वगैरे करत असते.
हो. हो हो हो, नामस्मरण करा.
पण माझं खूप झाले.
नामस्मरणात खूप ताकद आहे. आम्ही जो मंत्र देतो त्या मंत्रात खूप ताकद आहे. बाकी काय करतात त्या मागच्या गोष्टी जाऊ द्यायच्या.
नाही नाही. हा.
हम्म. पण आम्ही जो मंत्र देत दिलाय ना, ओम नम शिवाय ओम ओम नम शिवाय ओम ओम नम शिवाय ओम, या मंत्रात खूप जबरदस्त ताकद आहे.
पण मी मी दाखव.
करा तुम्ही याला.
हो, आणि गुरु ते गुरु ते नाही का ब्रह्मा विष्णू महेश
हो, तेव्हाही करू शकता.
नाही बघा.
दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वरा.
येस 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 हा. विष्णू म्हणजे साक्षात ऐका ना गुरुजी, साक्षात देव येऊन मला मदत करून गेला बघा ना.
<laughs>
म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की शपथ गुरुजी शपथ, कारण की शिवची शक्ती शिवची.
नाही, खूप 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 प्राप्त केलं आम्ही ताई. हे सहज शिकलो नाही आम्ही या सगळ्या गोष्टी. खूप मेहनत घेतली, शिकलो, लोकांपर्यंत पोहोचवतोय आम्ही. आमचं काय दुकान नाहीये की आमच्या घरात काय परंपरा, आमच्या घरात काय परंपरा नाही चालली की माझ्यानंतर माझं कोणी बसणार, माझ्या घरात काय मुलं जन्माला येणार आणि ते देव होणार, असं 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 काही नाही किंवा आमच्या वडील अगोदर हे करायचे.
नाही नाही ऐका अजून. काल माझ्याकडनं नागानी, हा काल गुरुजी अक्षरशः नागानी माझ्याकडनं
हो हो हो
गोड गोष्ट तुम्हाला सांगायची होती, म्हणलं सांगेल तेव्हा माझं मन शांत होईल.
हो.
म्हणजे प्रत्यक्ष देव येऊन मला मदत करून गेला.
<laughs> तसंच असतं ताई.
कारण माझे जेवढी श्रद्धा होती ना, जेवढी श्रद्धा होती ना तेवढी माझी झालेली आहे.
तुम्ही डोळे बंद करून माझ्यावर जो विश्वास ठेवला म्हणजे काय, महाराजांवरच विश्वास ठेवला तुम्ही आणि यातून तुम्ही बाहेर निघालात आणि ते तुम्हाला दाखवलं सुद्धा स्वप्नाद्वारे की काहीतरी निघालं म्हणून, काहीतरी काढलं म्हणून.
काढलं म्हणून मी सांगते ना, सांगते ना, तुम्ही तर काढलेलं आहे, पण प्रत्यक्ष शंकर, प्रत्यक्ष शिवभक्ती, जी शिवभक्ती करतो ना त्याच्यामध्ये खूप ताकद असते गुरुजी.
<laughs>
मी खूप करते शिवची, मी जरी मंत्र नाही बोलले ना मला फळ मिळालं, पण मी शंकराचं परत रामाचं खूप, रामाचं तर माझं एवढं म्हणजे बोलत असते ना गुरुजी, रामाचं ते भजन सीताराम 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 ते पण बोलत असते.
बरोबर. हो हो ताई, हो. त्याचं त्याचं फळ मिळालं तुम्हाला. <laughs> वा वा वा. नाही, करत राहा, करत राहा. आम्ही जे सांगितलं आहे ते तेवढंच करत राहा. बाकी कोणी काय सांगितलं, नामस्मरण, अभिषेक वगैरे काही सांगितलं, सगळंच बंद करा तुम्ही.
मी मी काहीच नाही माझ
काही चालू ठेवू नका तुम्ही, सगळंच बंद करा.
मी काहीच नाही. मी मी घरच्यांना सांगितलं ना, मला जो विश्वास पटला नाही तुम्हाला नाही पटला.
<laughs> बरोबर. आम्ही सांगितलेला नियम करा बस. आता तुमचं आयुष्य तुम्ही बघा की आता सुरळीत होत चाललं आता.
हो, हळूहळू होणार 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 होऊ दे गुरुजी.
<laughs>
आणि अजून कोणी असेल ना गुरुजी नक्की सांगा. पण खरंच देवाने मला खूप साथ दिली, खूप म्हणजे माझ्या शंकराने खूप साथ दिली आणि माझ्या रामाने आणि हनुमाने साथ दिली.
नाही नाही, नक्कीच.
मला हनुमाने दाखवलं, रामाने दाखवलं तुझ्या घरात संकट काय आहे ते तू स्पष्ट. आणि राम, मी राम राम लिहिते ना गुरुजी, शपथ सांगते एक मी स्वतःची दत्तांची शपथ, मी रोज जे राम राम लिहायला लागले ना तेव्हा मला ते दृष्टांत दाखवलं की तुझ्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे, तुझ्या घरात काय प्रॉब्लेम आहे ते बघ आणि त्याच्यातून तू मार्ग काढ.
हो. <laughs> आणि त्यांनीच तुम्हाला माझ्यापर्यंत पोहोचवलं असं समजू शकतो आपण.
मग मी तुम्हाला मग माझ तुमच्यापर्यंत मला त्यांनी पोहोचवलं, मी तेच मग तेच बोलते ना गुरुजी, मला कोणी पोहोचवलं? मी रामाचं स्मरण करत होती, हनुमान चालीसा वाचत होती, अ सुंदर कांड वाचत होती, त्या त्या रोल मध्ये मला समजलं की मला काय प्रॉब्लेम आहे तो आणि घरात काय तो प्रॉब्लेम आहे तो मला स्वतः समजलं.
हो. वा वा. हो हा. बस. हा हाच तुमच्या बहिणींचा आहेच, तुमच्या बहिणींचा भावांचा मला काम करायचं आहे आणि याच तुमच्या बहिणींचा आणि भावांचा मला आशीर्वाद घ्यायचा आहे. मला काय कुठल्या कशासाठी काय पैसा नको मला, माझ्याकडे की या अन्नदान करा, हे करा, ते करा, पैसे द्या, पन्नास पन्नास हजार, एक एक लाख रुपये द्या, याची काय आवश्यकता नाही आम्हाला.
नाही नाही गुरुजी, नाही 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 मी तर बोलत
<laughs> तुम्ही माझ्या बहिणी चांगल्या झाल्या, खूप झालं माझ्यासाठी एवढं. <laughs>
बस, मला फक्त देवाने आशीर्वाद दिला ना, तुमचा आशीर्वाद राहू दे माझ्या पाठीशी, बस बाकी काहीच नाही गुरुजी.
सदैव सदैव पाठीशी एक भाऊ तुमच्या पाठीशी उभा आहे.
पण आता हे भाऊ. आणि हे तर काय आमच्या घरातले तर मी आता काय बोलू पण नाही शकत गुरुजी. नाही नाही आम्हाला विश्वास आहे नाही तर नाव माझ्यावरती होतं ना, मला जे दृष्टांत दाखवलं ना बास, बाकी काय नाही.
जाऊ दे, जाऊ दे या गोष्टीला. तुम्हाला जाणवलं ना ते काढताना जाणवलं, शरीरात जाणवलं. तुम्ही किती लांब होतात माझ्यापेक्षा. आपण व्हिडिओ कॉल नाही केला, कशा गोल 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 फिरत होते तुम्ही.
हो गुरुजी खरंच माझा आहे ना, माझ्या भावाच्या गुरुजी शप्पथ सांगते आज माझ्यावर फक्त पाच दोन मिनिटं अजून बोला.
<laughs> हा,
माझ्या भावाचा मोठा मुलगा, त्यांनी व्हिडिओ केले अक्षरशः मी घुमत होते, मी त्याला व्हिडिओ करू नकोस, ते हसण्यासारखं नाहीये.
हा. व्हिडिओ काढला त्याने. हा,
व्हिडिओ मी जेवढी घुमत होती ना तेवढं आणि करत होते ना ते होम होम
हा. याच्या अगोदर कधी झालं तुम्हाला असं?
ते नाही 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 गुरुजी नाही नाही.
याच्या अगोदर कधी झालं तुम्हाला असं?
मी ना तर माझी आग कमी झाली गुरुजी
हो
मध्ये अक्षरशः जळतंय माझं पाय.
हो हो ताई, कारण ही मंत्राची ताकद आहे ताई.
त्यांनी
आमचा मंत्र खूप म्हणजे खूप पाठ, आम्ही सगळं स्मरण केलंय, सगळं ग्रहण केलं आणि तुमच्या बहिणीच्या भावांची सेवा करतो.
गुरुजी हा आणि गुरुजी जेव्हा मी घुमत होते
हो हो हो.
तुम्ही त्या हवनमध्ये त्या मोबाईलवर तुम्ही
अ, थोडं बाहेर या ना, आवाज कट होतोय.
तुम्ही जे केलं ना माझं
हं. आवाज आवाज ब्रेक होतोय तुमचा, थोडं स्पष्ट बोला.
गुरुजी
थोडं बाहेर या.
येस येस आता येतो आवाज?
हो हो.
तुम्ही जेव्हा हवन करत होते ना गुरुजी, तुम्ही मला लास्ट जे हवन बोलले ना, मॅडम तुम्ही दिसत नाही मला, ताई तुम्ही मला पुढे स्पष्ट दिसत नाही, हवन माझ्या समोर होत ते कळालं.
हं.
त्या हवनमुळे मला ती जास्त गरगर झाले.
हो हो.
आणि त्याच्यानंतर तुम्ही लास्ट जेव्हा जे हवन करायला लागले तेव्हा तुम्ही ते मुठीत काय ते तुमचं असतं ना मुठीत घेऊन मोबाईलवरनं माझ्या अंगावरनं उतरून काय ते मोबाईलमध्ये टाकलेलं.
<laughs> हो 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 बरोबर बरोबर.
हो ते ते मी स्वतः पाहिलेलं नाही, कारण मी मला जाणवलं की तुम्ही काहीतरी करताय.
क्रिया असते ती क्रिया, हा क्रिया असते ती, त्याचेच त्याचेच हे असतात आई सगळं. <laughs>
हा तर माझ्या माझ्या भावाला नाही माहिती हे काय प्रॉब्लेम आहे तो, मी झेलले. आज नुकसान काय झालेलं खूप म्हणजे खूपच.
जाऊ द्या, माझी बहीण चांगली झाली, मला खूप झालं. मला हाच अनुभव ऐकायचा आहे आणि हेच तुमच्या बाय भावा बहिणीची सेवा करायची.
बस
मला काही नको, माझ्याकडे काहीच करू नका तुम्ही, काय अन्नदानाला येऊ नका, माझ्याकडे काय सेवा करू नका, माझ्याकडे काय खेटा घालू नका, माझी <laughs> माझ्या मंदिराची काही सेवा करू नका.
बस
मी सक्षम आहे त्याच्यासाठी. <laughs> मी सक्षम आहे, मी स्वतः सगळ्या गोष्टी करतो. मला काय तुम्हा लोकांना काम धंदे सोडून माझ्याकडे या, सेवा करा, पाठपूजा करा, याची काही आवश्यकता नाही.
नाही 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 नाही. आणि गुरु भाऊ ऐका ना, आणि मग मी त्यांना काय बोलली, आता ही सेवा नाही ती स्वामींची सेवा
हम्म. हा.
तो वाचा अकरा वेळा, मंत्र वाचा अकरा वेळा आणि अकरा वेळा ते वाचा.
हो हो. हम्म.
म्हणजे त्याच्या बाधातून स्वामी स्वामी तुम्हाला वाचवतील, पण बाधा काढण्यासाठी उपयोग आहे ना काहीतरी गुरुजी दिले.
काय हवन आहे त्याला, एकमेव उपाय हवनच आहे.
मी नाही नाही तसं नाही बोलले, मी त्यांना बोलली हे जी काय आहे जे आहे जे काय निगेटिव्हिटी आहे स्वतः गुरुजी ती काढण्यासाठी देवाने दिलेलं आहे, पण आम्हाला विश्वास म्हणजे हेच नाही, ते वाटतच नाही होतं
हं. हो. नाही. बरेच लोकांना माहित नाही ताई, बरेच एवढे ब्रह्मांडात एवढे लोक आहेत, एवढे समाजात एवढे लोक आहेत, त्यांना माहिती नाही की वाईट शक्ती कशी काढायची. आज हजारो लोक हवन करतात पण त्यांना माहिती नाही की हवनामध्ये कुठली सामग्री टाकायची, कुठला मंत्र करायचा आहे, कसा विनियोग घ्यायचा आहे, कशा पद्धतीने काम करायचं आणि कशी शक्ती जाणार, हे बरेच लोकांना माहित नाही.
नाही नाही.
आज उठसूट बाई लोक हवन करायला बसेल आणि उठसूट तोंडाला जे बडबडत येईल ते लोकांना सांगत सुटलाय आणि समाजामध्ये काय वातावरण खराब होत चाललंय, आया बहिणी काय कशा अं, त्या अंगात येतं आणि कसे ते तमाशे होतात आणि ते लोकांसमोर ते सगळे व्हिडिओ येतात, ते काय मला समजतच नाही ते मला.
हो हो. मग मला नाही मला
असं सगळ्या गोष्टी झाल्या.
म्हणून मी तुमच्याच पर्यंत आली.
<laughs> काय नाही, माझी माझी बहीण चांगली झाली, खूप झालं मला.
मला तसं काही करायचं माझं माझं
पर्सनल गोष्टी तुमच्या आयुष्यातल्या ते काय आयुष्यातच चालणारच आहे. या गोष्टी जाऊ द्यात, तुम्ही बरे झालात बस एवढंच ऐकून माझी समाधानी वाटली.
येस येस
आणि आणि बस तुमच्या बहिणीचा आशीर्वाद माझ्यासोबत असंच सदैव पाठीशी राहू द्या, बाकी काही नको मला.
येस. आणि दत्त सांगा थोडी कमी.
<laughs> होणार होणार, काय काळजी करू नका, महाराज सदैव तुमच्या पाठीशी. दिगंबरा दिगंबरा ब्रह्मा विष्णू महेश्वर. ठेवतो ताई मी.